सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासन निर्णय घेऊन येत असतो. आज देखील आपण असाच एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहोत. त्या शासन निर्णयामध्ये नक्की काय आहे ते आज आपण पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचं एक पत्र आहे. या पत्राचा विषय आहे सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये समग्र शिक्षा अंतर्गत शासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळांसाठी संयुक्त शाळा अनुदान वितरित करण्याबाबत आणि त्याचा संदर्भ आहे भारत सरकारच्या प्रकल्प मान्यता मंडळ पी ए बी म्हणजे प्रोजेक्ट अप्रुव्हल बोर्डच्या पाच मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत मिळालेल्या मंजुरीनुसार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की आपल्या शाळांना किती संयुक्त अनुदान यावर्षी मिळणार आहे आणि ते संयुक्त शाळा अनुदान आपण कशा प्रकारे खर्च करायचं आहे याविषयीची माहिती पाहणार आहात. पहा, या ठिकाणी अ सर्वात वरच्या इयत्ता आठवीपर्यंतचे वर्ग असलेल्या प्राथमिक शाळांसाठी मंजूर निधी व पन्नास टक्के वितरित करायच्या निधीचा तक्ता खालीलप्रमाणे आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी एकूण जो शाळा संयुक्त अनुदान मिळणार आहे त्यापैकी पन्नास टक्केच अनुदान आपल्याला सध्या प्राप्त होत आहे. तर या ठिकाणी बघा, विद्यार्थ्याचं पटसंख्या दिलेली आहे, ते एकूण शाळा किती आहेत ते दिलेलं आहे. त्याचबरोबर प्रति शाळेला मंजूर तरतूद किती आहे ते देखील आपल्याला या ठिकाणी तक्त्यामध्ये दिसत आहे. आपण जर पाहिलं तर एक ते तीस पट असणाऱ्या जवळपास पंचवीस हजार सातशे दहा शाळा आहेत आणि प्रति शाळाला दहा हजार अनुदान प्राप्त होणार आहे. त्यापैकी आपल्याला दहा टक्के अनुदान हे स्वच्छता गृह अनुदानासह खर्च करायचं आहे. तीस ते शंभर पट असणारे एकूण बावीस हजार एकशे शहाण्णव शाळा आहेत, त्यांना प्रति शाळा पंचवीस हजार अनुदान प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर शंभर ते दोनशे पन्नास पट असणाऱ्या एकूण बारा हजार पाचशे तेरा शाळा आहेत, त्यांना प्रति शाळा पन्नास हजार रुपये अनुदान प्राप्त होणार आहे. त्यानंतर दोनशे पन्नास ते एक हजार पट असणाऱ्या दोन हजार दोनशे शहात्तर शाळा आहेत, त्यांना पंच्याहत्तर हजार रुपये प्रति शाळा अनुदान प्राप्त होणार आहे. त्यानंतर पाच एक हजारपेक्षा जास्त पट असणाऱ्या जवळपास सहासष्ट शाळा आहेत आणि त्यांना एक लाख रुपये प्रतिशाळा अनुदान मंजूर आहे. त्यापैकी आपल्याला दहा टक्के हे स्वच्छतागृह अनुदानासह खर्च करायचं अनुदान आहे. आता हे झालं प्राथमिक. त्याचबरोबर आपण जर पुढे पाहिलं तर पहा, आपल्याला या ठिकाणी सर्वात वरची इयत्ता दहावी व बारावीपर्यंत वर्ग असलेल्या शाळांसाठी मंजूर निधी व पन्नास टक्के वितरित करायच्या निधीचा तक्ता खालीलप्रमाणे दिसत आहे. माध्यमिक शाळांसाठी आहे पहा संयुक्त शाळा अनुदान. पहा, एक एक ते तीस पट असणाऱ्या शाळा आहेत एकूण चोपन्न, त्या प्रति शाळांना प्रत्येक शाळेला दहा हजार रुपये अनुदान प्राप्त होणार आहे. ते देखील आपण दहा टक्के स्वच्छतागृह अनुदानासह यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर तीस ते शंभर पट असणारे एकूण दोनशे त्रेपन्न शाळा आहेत, प्रति शाळा पंचवीस हजार रुपये आपल्याला अनुदान होणार प्राप्त होणार आहे. त्यानंतर शंभर ते दोनशे पट असणाऱ्या एकूण पाचशे बहात्तर शाळा आहेत, या शाळांना ज्यांचा पट शंभर ते दोनशे पन्नासच्या दरम्यान आहे या शाळांना प्रति शाळा पन्नास हजार अनुदान प्राप्त होणार आहे, शाळा संयुक्त अनुदान. त्यानंतर दोनशे पन्नास ते एक हजार पट असणाऱ्या आठशे एक शाळा आहेत, त्यांना पंच्याहत्तर हजार रुपये प्रति शाळा अनुदान प्राप्त होणार आहे. पाच, एक हजारपेक्षा जास्त पट असणारे एकूण सत्तावीस शाळा आहेत, त्या प्रत्येक शाळेला एक लाख रुपये संयुक्त शाळा अनुदान मिळणार आहे. तर आता हे जे आपणाला शाळा अनुदान मिळणार आहे ते नक्की आपणाला कोणत्या बाबीवर खर्च करायचा आहे याबाबतची आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण एक लक्षात ठेवायचं आहे, हा जो निधी केवळ समग्र शिक्षा अंतर्गत मंजूर असणाऱ्या शाळांकरताच आहे. ज्या पी एम श्री शाळा आहेत त्या या-, यामध्ये वगळण्यात आलेल्या आहे, त्यांच्यासाठी हे शाळा संयुक्त अनुदान प्राप्त होणार नाही, हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे. यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये सर्व शाळांना कशा प्रकारे अनुदान प्राप्त होणार आहे याबाबतचा हा तक्ता आपण पाहिला. आता नक्की हा आपणाला अनुदान कशा प्रकारे खर्च करायचा आहे त्याबाबतचे काही मार्गदर्शन आपल्याला करण्यात आलेलं आहे. तर पहा, उपरोक्त तक्त्यातील सद्यस्थितीत उपलब्ध अनुदानाच्या मर्यादेत वितरित वितरित करण्यात येत असलेली तरतूद शाळा व्यवस्थापन समितीच्या मान्यतेनं शाळा स्तरावरून खालील उपक्रमावर खर्च करण्यात यावी. तर पहिलं, सदर अनुदान निकष पात्र शाळांना या कार्यालयाकडून वितरित करण्यात येईल. ज्या पात्र शाळा आहेत, ज्या निकषामध्ये शाळा बसतात त्यांनाच हे अनुदान प्राप्त होणार आहे. त्यानंतर दोन, शाळा व्यवस्थापन समितीने शाळांच्या गरजा लक्षात घेऊन अ-, सदर अनुदानाचा विनियोग करायचा आहे. शाळा संयुक्त अनुदान हे शाळा समितीने खर्च करायचं आहे, ते शाळेच्या गरजा लक्षात घेऊन. तीन, संयुक्त शाळा अनुदानाचा विनियोग हा शाळेतील नादुरुस्त असलेल्या भौतिक वस्तू दुरुस्ती करणे, तसेच इतर आवर्ती खर्च, त्यामध्ये खेळाचे साहित्य, क्रीडा साहित्य, विज्ञान प्रयोगशाळा खरेदी, शाळेचे वीज बिल म्हणजे इलेक्ट्रिसिटी चार्ज जो असेल तो, प्र इंटरनेट, स्वच्छ पिण्याच्या पाण्याच्या सुविधा, तसेच शिक्षकांना शैक्षणिक साहित्य निर्मिती, वर्ग अध्यापनाकरिता प्राथमिक शाळाच्या दर्शनी भागामध्ये भिंतीवर लोगो पेंटिंगसाठी सदर अनुदान खर्च करण्यात येईल. पण हे सर्व कसं करायचं, जर यापूर्वी आपण या गोष्टीवर खर्च केला नसेल तर ते आपल्याला खर्च करता येणार आहे. त्यानंतर चार, सदर उपक्रमाअंतर्गत निधीचा विनियोग वार्षिक देखभाल, शाळा इमारत शौचालयाची दुरुस्ती व इतर भौतिक सुविधा सुस्थितीत ठेवण्यासाठी करता येईल. तसेच भारत सरकारच्या स्वच्छतेविषयक मोहिमेच्या अनुषंगाने स्वच्छ भारत स्वच्छ विद्यालय या संकल्पनेचा उद्देश अधिक दृढ होईल यासाठी करावा. या कामी आवश्यकतेनुसार शौचालयाची स्वच्छता व देखभाल व्यवस्थेसाठी शौचालयासाठी पाण्याची उपलब्धता, हात धुण्याचे साबण, फिनेल, ब्लिचिंग पावडर, डांबर गोळ्या, झाडू, कचरापेटी इत्यादी वस्तू खरेदी करण्यासाठी देखील या अनुदानाचा आपल्याला विनियोग करता येतो. त्यानंतर पाच, साथीचे आजार लक्षात घेता मूलभूत सुविधांच्या तरतुदीकरता विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने हात धुण्याचे द्रव स्वरूपातील अत्यावश्यक वस्तू, उदाहरण liquid soap, alcohol rub, hand sanitizer, chlorine सोल्युशनच्या आवश्यकतेनुसार वापरीकरता देखील सदर अनुदानातून खर्च करण्यात येईल.
सहा, भारत सरकारच्या प्रकल्प मान्यता मंडळ म्हणजेच P A B project approval बोर्डने दिलेल्या मंजुरीनुसार सदर उपक्रमाकरता मंजूर असलेल्या एकूण निधीच्या दहा टक्के निधी हा स्वच्छ कार्ययोजना स्वच्छता ॲक्शन प्लॅन या उपक्रमावर खर्च करण्यात यावा. जे काही आपल्याला संयुक्त अनुदान प्राप्त होणार आहे त्याच्या दहा टक्के आपण एकंदरीत स्वच्छता कार्ययोजना या गोष्टीवर आपण स्वच्छतेवर खर्च करू शकतो. सात, प्रत्येक शाळेने स्वच्छतेबाबत मूलभूत सुविधांची तरतूद लक्षात घेऊन स्वतंत्र नियोजन करून त्यानुसार कार्यवाही करावी. मुलासाठी व मुलींसाठी स्वच्छतागृहाच्या सुव्यवस्थेसाठी एस ए पी म्हणजे स्वच्छता ॲक्शन प्लॅनकरिता मंजूर असलेला दहा टक्के निधी या नियोजित उपक्रमावर खर्च करण्यात यावा. या ठिकाणी आपल्याला दहा टक्के रक्कम हे आपल्याला मुला आणि मुलांच्या आणि मुलींच्या स्वच्छतेघराच्या सुव्यवस्थेसाठी देखील खर्च करता येणार आहे. त्याचबरोबर आठ, शाळेची स्वच्छता व शाळा परिसरातील सर्व भागाचे निर्जंतुकीकरण नियमितपणे करण्यात यावे. शाळा परिसर बालकांच्या आरोग्याच्या दृष्टीने अनुकूल राहील याकरता सदर उपक्रमांतर्गत अनुदानाचा विनियोग करण्यात यावा. तथापि या कामी समाज सहभाग देखील घेता येणार आहे. म्हणजे आपल्याला शाळेची स्वच्छता, शाळेचा परिसर नियमित निर्जंतुकीकरण करण्यासाठी देखील आपल्याला हे अनुदान खर्च करता येणार आहे. तसेच नऊ, सदर उपक्रमाकरता अनुदान प्राप्त झाल्याची नोंद संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने ठेवणे आवश्यक आहे. दहा, सदर उपक्रमावरील झालेल्या खर्चाची माहिती विहित वेळेत भारत सरकारच्या प्रबंध पोर्टलवर अचूक भरण्यात यावी. आणि अकरा, संयुक्त शाळा अनुदान उपक्रमावर सदरचा मंजूर निधी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षाकरता आहे, तो याच आर्थिक वर्षात खर्च होणे आवश्यक आहे. तर आपल्याला हे जे काही संयुक्त शाळा अनुदान प्राप्त होणार आहे ते द सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी आहे आणि ते आपल्याला या वर्षामध्येच खर्च करायचं आहे. बारा, संयुक्त शाळा अनुदानाचा जिल्हा व महानगरपालिका निहाय मंजूर भौतिक लक्ष्य व आर्थिक लक्ष्य तरतुदीबाबतचा तपशील सोबत जोडला आहे. अनुदान विनियोग विहित वेळेत होईल यासाठी जिल्हा स्तरावर योग्य ती कारवाई करावी. अशा प्रकारे आपल्याला शाळा संयुक्त अनुदान नक्की कोणत्या गोष्टीवर खर्च करायचा आहे याबाबतची संपूर्ण मार्गदर्शन या पत्रामध्ये करण्यात आलेलं आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं, सदर अनुदान हे शाळेची प्रत्यक्ष गरज विचारात घेऊन विनियोगात आणण्यात यावे आणि याकरता आपल्याला शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत ठराव घेऊन नियोजन करायचं आहे आणि त्याप्रमाणे सदर अनुदानाचा आपल्याला विनियोग करायचा आहे. कोणत्याही परिस्थितीत अवाजवी व अनावश्यक बाबीवर या अनुदानाचा विनियोग करण्यात येऊ नये. सदरचा निधी समग्र शिक्षा अंतर्गत मंजूर करण्यात आला आहे, त्यामुळे पी एम श्री अंतर्गत ज्या मंजूर शाळा सदर निधी विनियोगात येणार नाहीत याची देखील आपण दक्षता घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये समग्र शिक्षा अंतर्गत आपल्या शाळांना नक्की शाळा संयुक्त अनुदान किती प्राप्त होणार आहे, ते कोणत्या गोष्टीवर खर्च करायचं आहे याबाबतची संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.